आता 1 रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त 1 रुपयात. Boys pant shirts, lower, kurti 1 रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त 1 रुपयात. Buy two get one free यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त 26 जानेवारी ते 5 फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा. प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
सिद्धेवाडी गावात गौण खनिज वाहतूक करणाऱ्या डंपरमुळे विद्यार्थ्यांना त्रास होत असून मॉडेल स्कूल सिद्धेवाडी तालुक्यात, जिल्ह्यात, राज्यात नाव कमवलेली ही शाळा, या शाळेसमोरून अवजड वाहतूक सतत चालू असते. मोठमोठ्या लोकांचे खडी क्रेशर असल्यामुळे गावातील सुजाण नागरिक, पालक यांनी येणाऱ्या 26 जानेवारीपर्यंत ही वाहतूक शाळेसमोरून थांबवून दुसऱ्या मार्गाने वळवावी. तसेच गावातील अंतर्गत रस्ते अतिक्रमण मुक्त करून गावातील सांडपाण्याची व्यवस्था करण्याची मागणी निवृत्त अभियंता मुंबई महानगरपालिका बाळासाहेब धडस यांनी केली आहे. या संदर्भात सरपंच, इतर ग्रामपंचायत सदस्य हे वारंवार प्रयत्न करत आहेत, मात्र वरिष्ठ पातळीवरून त्यांच्यावर कोणाचा दबाव आहे हे समजत नाही. मात्र येणाऱ्या प्रजासत्ताक दिनी 26 जानेवारीच्या आत खडी मुरुम डस्ट ग्रेड या गौण खनिजाची चालू असणारी वाहतूक ही शाळेसमोरून बंद व्हावी व पर्यायी अन्य मार्गाने ही वाहतूक वळवावी व आपल्या विद्यार्थ्यांना चांगले शिकू द्यावे, त्यांना कोणत्याही प्रकारे त्रास होणार नाही याची काळजी घ्यावी व गावातील अतिक्रमणे, सांडपाण्याची व्यवस्था योग्य लावावी. अन्यथा सर्व विद्यार्थी व पालकांना, शिक्षकांना घेऊन आम्ही उपोषण आंदोलन करणार, असे निवृत्त अभियंता मुंबई महानगरपालिका बाळासाहेब धडस, सध्या राहणार सिद्धेवाडी, यांनी इशारा दिला आहे.
अहो, भयानक त्रासदायक. तुम्ही परिस्थिती बघा, चिखलात मुलं घसरून पडत होती, चिखलात पडत होती, चिखलात.
बर.
मी त्यांच्या किती वेळा म्हणलं, अहो ते डंपर अडवा आणि कॉन्क्रीट रोड करून घ्या. नुसता शिक्षणावर नाही आहे, त्यांच्या शारीरिक याच्यावर सगळी धूळ जाते.
बर.
सगळे खड्डे आहेत, ॲक्सिडेंट होण्याची शक्यता आहे. नंतर शाळेच्या समोर कुठला बोर्ड नाही आहे.
बर.
कुठलाही बोर्ड नाही. शाळा आहे, वाहन आहेत, शाने सावकाश चालवा, वाहने सावकाश चालवा नाही आहे, स्पीड ब्रेकर नाही आहेत.
बर.
चार चार जण मोटरसायकलवरनं असे बोलत बोलत येतात.
बर.
कसं कसं उद्याच्या उद्या बंद झाली पाहिजे, माझी मागणी आहे.
अशी तुमची मागणी आहे? बर.
की ऑलरेडी या आता ह्या गावच्या यांनी काय केले मला माहीत नाही, पण मी ऑलरेडी ग्रामपंचायत आणि मी वैयक्तिक तोंडी तक्रार दिलेली आहे, बऱ्याच वेळा केलेली आहे.
दिलेली आहे.
आता बघा तुम्ही इकडं शाळा, तो हा प्लॉट, हा आमच्या भावकीचा मालकीचा आहे. प्लस हा रस्ता आणि परत इथून ते ही इमारत इमारत दिसते ही इमारतीपर्यंत तुम्हाला मगाशी दाखवला तो तिथपर्यंत आमची जागा ही भावकीची. आणि मगाशी तुम्हाला तो दाखवला ना तो रस्ता असा खाली जातो. आणि त्या रस्त्याची परिस्थिती आता तुम्हाला या लेडीज लोकांनी बोलून दाखवली. तो रस्ता ज्या गावठाणाच्या नकाशाप्रमाणे आहे तो खाली झाला पाहिजे आणि ते पाणी गेलं पाहिजे. काय दिसतंय बघा इथं परिस्थिती.
गटर व्यवस्था ही झालीच पाहिजे.
मी लेखी काही केलेलं नाही आहे. कारण सरपंच आपला आमचाच आहे दडसाचा आहे.
बरं बरं
पोलीस पाटील आमचीच आहे दडसाची.
बरं, म्हणजे ते करतील.
करतील या अपेक्षेनं आम्ही बोलून बघितलं. गव्हर्नमेंटनं किंवा या ग्रामपंचायतीनं लगेच सिद्धेवाडी खण ते जुनी ग्रामपंचायत आणि महालक्ष्मी मंदिर दैवत आहे आमचं, तिथंपर्यंत कॉन्क्रीट रोड गटारीचा झाला पाहिजे. हा आमच्या प्लॉटचा हा जो रस्ता आहे हा गटारीचा कॉन्क्रीटीकरण झाला पाहिजे. तो मधला रस्ता आहे तो गटारीचा कॉन्क्रीटीकरण झाला पाहिजे. मालगाव ते सिद्धेवाडी हा जो रस्ता आहे सिद्धेवाडी हद्दीपर्यंत जो आहे तो व्यवस्थित साईडनं सगळं एकदा सगळं बाजूला आले सगळ्या रस्त्यावर.
बरोबर.
आणि त्यामुळे मधून बाईक आणि हे चालतात, कसा रस्ता क्रॉस करण्याचं पाऊल असणार. मी मुलं शाळेतली मुलं घेऊन मी रस्त्यावर बसणार, आंदोलन करणार.
ओके.
जसं दिल्लीत काढलं ना तसं मी उठणारच नाही. कोण वरनं यायचं ते उद्या मी रस्त्यावर हलणार नाही. सगळी शिक्षक आणि मुलं आम्ही रस्त्यावर बसणार. त्यांची खाण्यापिण्याची जेवणाची सगळी सोय करणार मी.